कर्मवीर पतसंस्थेचे सदस्य वार्षिक सभा उत्साहात संपन्न. पंधरा टक्क्यांनी लाभांश देणारी पतसंस्था रावसाहेब पाटील चेअरमन कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली. सन दोन हजार तेवीस चोवीस सालची सदतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी सभासदांना पंधरा टक्क्यांनी लाभांश देणार असल्याची घोषणा संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी केली. या धोरणाचं सभासदांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं. सभेची सुरुवात संस्थेचं श्रद्धास्थान कर्मवीर भाऊराव पाटील व स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब चोपडे यांच्या प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून त्यानंतर व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सकळे यांनी श्रद्धांजली ठरावाचं वाचन केलं. यावेळी दिवंगतांना स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. आजच्या सभेचं स्वागत प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी केलं. आजच्या सभेचं अध्यक्षस्थान त्यांनी भूषवलं. कर्मवीर पतसंस्थेचं सभासदांच्या विश्वासावर चांगली कामगिरी नोंदवली आहे. त्यांचा श्रेय सभासद, संचालक, सेवक यांच्या साधिक कार्यास दिला व सभासदांना मनपूर्वक धन्यवाद दिला. संस्थेला सन दोन हजार चोवीसच्या दीपस्तंभ पुरस्कार मिळाल्याचं सांगताच सभासदांनी त्यांचं टाळ्यांनी अभिनंदन केलं. संस्थेची प्रगती उल्लेखनीय असून ज्या तरतुदींमुळे संस्थेच्या ताळेबंद मजबूत झालं असं त्यांनी संपत्ती स्थितीचं विवेचन करताना सांगितलं. सभासद उन्नतीच्या योजना संस्था राबवते. या कार्यक्रमास vice chairman Ashok Sakale, advocate S P Magdum, Ramesh Dabu, A K Chougule, Nana, doctor S B Patil, doctor Chetan Patil, संचालिका भारतीय चोपडे, सौ चंदन केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लालासो थोटे, बजरंग माळी, आप्पासो गवळी, अमोल रोकडे तसेच या कार्यक्रमात संस्थेचे अधिकारी, पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.